मंडळी, पुढील 48 तासात पावसाची हजेरी काही भागात पाहायला मिळणार आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार मराठवाडासह विदर्भात पुन्हा पावसाच्या हवामान विभागाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. गेल्या काही दिवसात राज्यात अनेक ठिकाणी पाऊस आणि गारपिटीचा फटका बसलाय. पुढील 48 तासात मराठवाडा आणि विदर्भात पावसासह गारपीट होण्याचा अंदाज IMDने वर्तवला आहे. काल राज्याच्या काही भागात गडगडाटी पाऊस आणि वादळी वाऱ्याचा इशारा देण्यात आला होता. या अंदाजानुसार धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार या जिल्ह्यांमध्येही 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांसह पावसाच्या हलक्या सरी पाहायला मिळाल्या. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार उत्तराखंडमध्ये, छत्तीसगड आणि झारखंडमध्ये गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने मध्य प्रदेश, हरियाणा, जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब आणि राजस्थानमध्ये पुढील 24 तासात गारपीट होण्याचा अंदाज वर्तवला असून ऑरेंज अलर्ट घोषित करण्यात आला आहे.